माऊली, जसं आईच्या चित्तामध्ये मरेपर्यंत लेकराचं हित असतंय, तसं संपूर्ण जगाचं हित माऊली तुमच्या चित्तात आहे. कुठल्याही स्वार्थापोटी जास्त कमी झाला, कुठल्याही स्वार्थापोटी आई लेकरावर प्रेम करत नाही, शुद्ध प्रेम करते. नऊ महिने नऊ दिवस त्या लेकराचा बोजा पोटामध्ये वागवते. थोडा वाढवा आवाज. नऊ महिने त्या बाईला नीट बसता येत नाही, नीट जेवता येत नाही, झोपता येत नाही, नाही ते दुःख पोटातलं सहन करते, पण कुठलाही स्वार्थ नाही. जसं लेकराचं दुःख आणि बोजा आई सहन करते, तसं तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, आईशी कळवळ्याची जाती, करी लाभाविन प्रीती. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार. अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने श्री संत सद्गुरु वामन भाऊ महाराज, श्री संत सद्गुरु भगवान बाबा, श्री संत सद्गुरु माऊली दादा चाकरवाडीकर, श्री संत किसन बाबा गोरक्षनाथ टेकडीकर अशा थोर संतांच्या आशीर्वादाने यावर्षी हे सप्ताहाचं रोप लावलं जात आहे. आणि या सप्ताहाचे कुशल मार्गदर्शक आमचे आदरणीय आप्पाजी महाराज चौरे आणि त्यांना सपोर्ट करणारी तुम्ही सर्व माझे शेतकरी माबाप, तुमचं सहकार्य आणि सर्वांच्या माध्यमातून पंधरा वर्षाच्या पूर्वी, मला वाटतंय सतरा किंवा अठरा वर्ष झालं, मी इथे या वाट्यावर कीर्तन केलं होतं आणि तुम्हाला विनंती केली होती की हनुमंतरायाचा जीर्णोद्धार करा. अतिशय ही गोष्ट मनामध्ये ठेवून तो जीर्णोद्धार तुम्ही केला, त्याबद्दल तुमचे अरुण व्यक्त करतो. हो, द्रोणागिरी पर्वत आणला हनुमंतरायाने, लक्ष्मण जिवंत केला. उगाच शेवटचा टोक सांगतो, पण लक्ष्मणजी जिवंत झाल्याबरोबर रामाला म्हणले, कुठे इंद्रजीत आणि कुठे माझा बाण धनुष्य? त्यावेळेला रामाने सांगितलं, लक्ष्मणा इंद्रजिताचं नंतर पाहू, पण ज्या बहादरानी रघुकुलाच्या बहात्तर पिढ्याचा वनवास दुरुस्त केला त्या अगोदर हनुमंतरायाचं दर्शन घे.
स्वतः रामप्रभूंनी लक्ष्मणाला धरून नेलं हनुमंतरायाकड. शंभर फुटावर हनुमंतराया नाकाच्या शेंड्यावर डोळ्याची नजर ठेवून उभे होते. जगाचा बाप लक्ष्मणाला घेऊन येतो हे हनुमंतरायानं पाहिलं आणि डोळे भरून आले. आणि स्वतःच्या मनाला हनुमंतराया म्हणतात, हनुमंता काय रघुकुलाला जीवदान दिलंस. रामाने लक्ष्मणाला सांगितलं, गुडघे टेकून हे हात पाठीला बांधून हनुमंतरायाच्या समोर धरणीवर हे डोकं टेकव, हनुमंतरायाला स्पर्श नको करू. आणि त्या कृतीमधून हनुमंतरायाला बोल की बाबाजी तुम्ही ब्रह्मचारी आहात, आम्ही संसारिक आहोत. संसारिकाचं सुख दुःख जाणण्याची ताकद आहे तुमच्याकडे, आमच्या अनाथाचा उद्धार करा. आणि तिथं लक्ष्मणाला रामाने सांगितले, लक्ष्मणा जो बी कुणी माझ्या हनुमंतरायाची सेवा करील त्याच्या बहात्तर पिढ्याला दुःख येणार नाही. आणि ते काम तुम्ही केलंय, म्हणून हनुमंतरायाच्या चरणावर या गोष्टीची मी भीक मागतो की या डोंगरे वस्तीवर घराघरामध्ये क्लास वन अधिकारी संत जन्माला यावेत आणि रात्रंदिवस या गोरगरीब शेतकऱ्याचा तुम्ही सांभाळ करावा, अशी हनुमंतरायाला तुमच्यासाठी भिक्षा मागतो. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
राजा विठ्ठल तुकाराम चंद्र भगवान की जय, महादेव की जय, सुता हनुमान महाराज की जय.
राजा रामचंद्र भगवान उमापती महादेव पवन सुत हनुमान विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बघा इकडे लक्ष द्या, महिला मंडळीसाठी स्पेशल कीर्तन आहे. संपूर्ण जगाची जडणघडण ही स्त्रीच्या हातात आहे, म्हणून स्त्रीची जात अतिशय सावध पाहिजे मावशी. ज्या रात्रीला स्त्रीच्या पोटामध्ये गर्भाची धारणा तयार होते, मोबाईल ठेवा खिशात आता, ज्या रात्रीला स्त्रीच्या पोटामध्ये गर्भाची धारणा तयार होते त्या रात्रीपासून नऊ महिने नऊ दिवस ती बाई अतिशय सावध पाहिजे. चांगली संतती जन्माला यावी असं वाटत असेल तर महिला मंडळी माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. आणि बाळ जन्माला आल्यापासून पुढे पहिले दहा वर्ष लेकराला घडवायचं काम मावल्या हो बाईकडे आहे.
आणि इथं जर का बाईनं चूक केली तर आपटू आपटू रडल्याशिवाय पर्याय नाही. इथं चूक करून चालत नाही. म्हणून आमचं शास्त्र शिकवतंय, आईच्या पापानी मुलगा गुंड जन्माला येतो, बापाच्या पापानी मतिमंद कमी आकलीचा जन्माला येतो, वंशाच्या पापानी हलकट जन्माला येतो. रानातलं फुकटचं पाणी कुणाला देत नाही बुवा, कारण पिढ्यान पिढ्या लोकांचं खायची सवय, आपलं द्यायचं नाही. आणि सोनं हातामध्ये घेतलं तरी त्याची माती होती, स्वतःच पाप आहे. लक्ष्मी ज्याच्याकडे थांबत नाही ना ते स्वतःच पाप असते. हे उलट फिरवा, माती हातात घेतली तर सोनं होत आहे, पुण्यवान माणूस आहे. दारात भिकारी आला तर नाही कधी म्हणत नाही, त्याचा वंश पुण्यवान आहे. आणि बुद्धिमान मुलगा जन्माला आला, बुद्धिमान मुलगा जन्माला आला, हे त्याच्या बापाचं पुण्य. आज कितीतरी शेळ्या सांभाळणाराची मुलं, ऊस तोडणाराची मुलं, म्हशी सांभाळणाराची मुलं कलेक्टर आहेत. आणि ज्या सफेद कपड्यावाल्यांनी भ्रष्टाचार करून पैसे कमवले त्यांचे पोरं धाब्यावर जेवतात आणि गुंडगिरी करतात. पण त्यांचे मालक, त्यांच्यावर अधिकार गाजवणारे मुलं आज महाराष्ट्रामध्ये शेळ्या सांभाळणाराचे. सुपे सावरगावला माझ्या आठ दिवस रामायणामध्ये सेवा करणारा एक मुलगा तुम्हाला युट्यूबवर ऐकायला मिळतंय, खाडे, संतोष खाडे. अहो शेवटची परीक्षा दिली, ज्या दिवशी त्या दिवशी त्याचे आई वडील ऊसच तोडीत होते आणि त्यांचं बैलगाडी ट्रॅक्टरनं धडकिली आणि मायबाप खाली पडले. तो मुलगा डी एस पी आहे. म्हणजे ऊस तोडतो म्हणजे तो पापी आहे का बाप? आणि सफेद कपडे घालून चोऱ्या करतो म्हणजे तो पुण्यवान का? मला वाटतं मराठी कळत नाही काही इकडं. पुण्यवान बापाच्या पोटी बुद्धिमान पोरं जन्माला येतात. माणसाचं फाउंडेशन सांगतोय कीर्तनात तुम्हाला, एक शब्द सुद्धा शेवटपर्यंत वाही बोलत नाही. आणि आईच्या पुण्याने हिरा जन्माला येतो. चंद्र सूर्य जिवंत आहे तोपर्यंत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब जिवंत आहे.
मरण नाही महाराज, माणसाच्या जातीला मरण नसतंय. तुमच्या पाया पडून सांगतो, मी घडलेला दृष्टांत सांगतो तुम्हाला. केज आंबेजोगाईच्या मध्ये डांबरी रोडवर रोडवर काम करणारी वडरेची बाई आणि तिच्या मुलाचा एम बी बी एसला नंबर लागला, पण कॉलेजवर भरण्यासाठी आठ लाख रुपये लागत होते. आणि तिला कळालं की आंबेजोगाईकडून मुंडे साहेब येतात, आधार मिळाला. आणि छनी हातोडा हातात असणारी, चार ठिगळाचं लुगडं अंगावर, कपाळाला कुंकू नाही, नवरा मेला होता, वडरेची बाई. मुंडे साहेब येतात, साहेबाच्या गाडीला हात केला महाराज, साहेबाची गाडी थांबली. अनेक नेते जन्माला येतील आणि अनेक मरतील, पण गरिबाची जाण ठेवणारा एकच नेता होऊन गेला, मुंडे साहेब. फटक्या साडीवाली नाटीवाली बाई हात करते, एवढ्या मोठ्या उंचीचा माणूस गाडी थांबवतो आणि पिंजऱ्यातून वाघ कसा बाहेर यावा असे साहेब खाली उतरायचे. येत नाही, जमत नाही महाराज तसं कोणाला. ताड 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 वडऱ्याच्या बाईजवळ आले. घडलेलं सांगतो तुम्हाला. आणि गुडघे टेकून वडऱ्याच्या बाईच्या पायाला हात लावला. तुम्हाला विनंती गडे माझी, ज्या माणसाला मोठं व्हायचंय त्या माणसानं गरिबाच्या सानिध्यात राहायचंय. डबल बाई फुंदू फुंदू रडते. साहेबांनी विचारलं, आई तुझी समस्या काय, कशामुळे रडते, तुझी अडचण काय? त्यावेळेला फुंदू फुंदू रडत वडरेची बाई म्हणते, साहेब बाप मेल्याच्या नंतर माझी माय दगड फोडती म्हणून माझ्या लेकरांनी होतकरू मुलगा मेहनत करून एम बी बी एसला नंबर लावला, पण साहेब कॉलेजवर आठ लाख रुपये भरावा लागतात तर माझा मुलगा डॉक्टर होतोय. कसं शक्य साहेब? हे दगड फोडून माझा मुलगा त्याचं कसं ऍडमिशन करू? साहेबांनी पी एला सांगितलं, गाडीतलं चेकबुक आण. आणि डांबरी रोडवर उभा राहून स्वर्गीय मुंडे साहेबांनी एका वडऱ्याच्या बाईला आठ लाख रुपयाचा चेक लिहून दिला. दगड फोडणाऱ्या बाईचा मुलगा डॉक्टर झाला. असे हजारो काम करणारा नेता. म्हणून आम्ही साहेबावर एक क्लिप तयार केली.
शेतकऱ्याच्या हितासाठी संघर्ष करुनी जीवनात, वाघासारिका झुंजला परळीचा गोपीनाथ. दिल्लीच्या दरबारी आवाज घुमतो नाथाचा, मोडणार पण वाकणार नाही भक्त भगवान बाबाचा. शेतकऱ्यासाठी जगला परळीचा गोपीनाथ, नाही देवाला राहावलं घेऊन गेले वैकुंठात. आम्ही प्रतापगडाच्या पायथ्याला हॉटेल आहे महाराज, जेवलो आणि काउंटरवर बिल द्यायला गेलो. माझा हे पेहरावा माणूस पाहून तो काउंटरवरचा मालक म्हणतो, महाराज कुठले तुम्ही? म्हणलं बीड परळी भागातला आहे मी. बीड परळी भाग हे शब्द ऐकला आणि कॅबिन सोडून तो मालक बाहेर आला. घडलेलं सांगतो. आणि गुडघे टेकून माझं दर्शन घेतलं. म्हणे महाराज तुमचं बिल नको, जाताना सुद्धा इथूनच जेवण जा. कारण सांगू, हे जे माझं वैभव आहे हॉटेलचं, हे फक्त गोपीनाथराव मुंडे साहेबांचे उपकार आहे. आणि त्या घरची माणसं माझ्या हॉटेलवर जेवायला आले, देव समजून तुमची पूजा करतो. ताकद साहेबाची. असे हजारो माणसं घडवायचं काम माणसाची जात करती. म्हणून मी रोज कीर्तनात सांगतोय, मनुष्य जातीला मरण नाही. याचा अर्थ माणसं जगत असतात असं नाही. कोणताही माणूस दोन गोष्टी टाळू शकत नाही, स्वतःचा रोग आणि स्वतःच मरण. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला का रे कुणी जीवनात. वियोगार्थ मिलन होते नेम हा जगाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. माणसाच्या जातीला मरण नाही आणि याची जडणघडण बाईच्या पोटात आहे. हो, मी तुम्हाला फाउंडेशन सांगतोय माणसाचं. आणि बाळ जन्माला आल्यापासून पुढे जो बी बाप लेकराच्या गालाचा मुका घेतो तो बाप या कीर्तनामध्ये त्याचा एक नंबरचा दुश्मन आहे, लक्षात ठेवा. जे बी my चटाचट लेकराच्या गालाचे मुके घेती ती बाय त्या लेकराची दुश्मन आहे.
हिंदीमध्ये एक अशी म्हण आहे, चाहे लड़का कितना भी प्यारा हो उसे सिर पर बिठाना ना चाहिए, जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए, जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए.
जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए.
चाहे लड़की कितनी भी प्यारी हो उसे घर घर घुमाना ना चाहिए. जिस घर पर आदर
घर में आदर ना
उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर
आदर ना
उस घर पर जाना
ना चाहिए.
चाहे भैया कितना भी दुश्मन हो उसे भेद छुपाना ना चाहिए. जिस घर पर मान नहीं उस घर पर जाना
ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए.
वाह, अरे हेच तर सांगतोय कीर्तनात फाउंडेशन. किती लाडा असावा त्याचा. आई कुठे आहे त्याची? नाही, असू दे असू दे.
आता जमलं बघा.
मावशी घ्या ना त्याला, घी बाई घे. येत आहे त्या लेकराला घेऊन तूच ये ना मधी इकडं, तिला जाऊ द्या रे इकडं. तुम्ही या त्या लेकराला नका मधी सोडू आमच्यात. माय मधी होय, आजीला पुळका असतो बरोबर.
ते आजोबा ना
विठाला विठाला.
विठाला विठाला
ओघाने आलं म्हणून सांगतो, इकडं लक्ष द्या, हवा घेऊ नका, कपडे हलवू नका. काय तुम्हाला सांगू का मी, जेवढा घाम निघून जाईल तेवढा माणूस निरोगी असतो. घाम आला म्हणजे काय माणूस मरतो का? तीन ऋतू कशाला लावले? उन्हाळ्यात घामच आला पाहिजे, पावसाळ्यात माणूस गाई चारून भिजलाच पाहिजे, आणि हिवाळ्यात दारे धरून काकडू काकडू मेलाच पाहिजे.
हे चारी निसर्ग मी वापरतोय. थंड पाण्यानं आंघोळ करतोय. माझ्या डोक्याचा एक केस पांढरा नाही अजून. शिळी भाकर खातो कसली, मला बघितलं तरी बघितलं तरी लोक म्हणतात हे काय खाता असो. जुन्या काळात पहिले पंधरा वर्ष माझ्या आईनं मला गावरान गाईचं दूध आणि तूप चारलं. तिथून पुढे जरा वनवासात सापडलो. पण हे हाड जे तयार आता भेटन तो माणूस म्हणतो वजन कमी करा. आता हाडच शंभर कुली किलो पिंटू भाऊ, आणि डॉक्टर म्हणतो ऐंशी किलो करा. हाडत असायची का? हाडच शंभर किलो आहेत ना माझी. ओघाने आलं म्हणून सांगतो, चाहे भैया कितना भी दुश्मन हो उसे भेद छुपाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. गड्या माणसासाठी सांगतो, बुद्धिमान पुरुषांनी मर्द पुरुषांनी मनातली गोष्ट घरात बाईला कधी सांगू नये महाराज. आणि हे सुद्धा शहाण्या महाराजांनी त्यांच्या देखत इथं सांगू नये. बुद्धिमान पुरुषांनी मनातली गोष्ट बाईला सांगू नये, हे मी नाही बोलत, याला तुकोबारायाचं प्रमाण आहे. धर्म तयासीच घडे रे ज्याचे स्वाधीन भाज, कर्म तयासीच जोडे रे भीत नाही लाज. धर्म तोच माणूस जगू शकतो की ज्याची बायको मुठीत आहे, आणि कर्म तोच माणूस पार पाडू शकतो की सप्त्यामध्ये येरी मंदिर किंवा नाली साफ कराय गावात लाजत नाही. धर्म तयासीच घडे रे ज्याचे स्वाधीन भाज, कर्म तयासीच जोडे रे भीत नाही लाज. म्हणून सर्व पुरुष मंडळीला माझी विनंती आहे, मनातली गोष्ट बाईला कधी सांगू नये शहाण्या माणसाने. कारण चाणक्य नीती वाचा, जन्मजात बाईच्या रक्तामध्ये आठ दोष आहेत. देव सुद्धा ते दोष काढू शकत नाही, तुम्ही कोण? म्हणून मनातली गोष्ट बाईला घरात सांगू नये. आणि रक्ताचं नातं असलेला भाऊ त्याला सांगायला मनातली गोष्ट पाठीमागं ठेवू नये. याच्यासाठी एक मिनिट रामायणामध्ये जाऊ. हनुमंतरायांनी लंका जाळली आणि दुसऱ्या दिवशी रावणानं मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये रावण चर्चा करतो, ए अरे एक बंदर आलं त्यांना अख्खा गाव जाळला, उद्या उद्या अठरा पद्म वानर घेऊन जर राम आले तर काय होईन आपल्या नगरीचं? बोला. रावणाची मिटिंग आणि तिथं ही चर्चा. मीटिंग मधले मेंबर अर्धे अर्धे जळालेले होते. एखादा बोलाया उचकन तर शेजारचं कोपार खिळी हानीत होत. नालायका बोलू नको, त्या रावणाच्या नादाला लागून गावाचा खोटा उपटाला गप. पण त्या मीटिंग मध्ये <clears throat> मला महत्वाच्या मुद्द्यावर यायचे. रक्तात नाता असलेला बिभीषण होता. पटकन उठतो आणि रावणाला हात जोडतो, दादा काय करायचं सांगू मी? बोल बिभीषणा. भावार्थ रामायणात गोड ओवी नाथ महाराजांना लिहून ठेवली. रिगाल्या श्रीरामा शरण, सकळ कुळाचे कल्याण, तुमचाही वाचेल प्राण कुंभकर्ण जगेल. हिताची गोष्ट सांगितली. चाहे भैया कितना भी दुश्मन हो, उसे भेद छुपाना ना चाहिए. ये कुठून फुटलं शेपूट? चाहे लड़का कितना भी प्यारा हो, उसे सिर पर बिठाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं. मावल्या हो, शेतकरी माणसं आहेत आपण. माझी विनंती तुम्हाला, लेकराला संस्कार द्या. काय झालं बाई, पहिलीच्या वर्गात पोरा पोरानं पेनच चोरली. घरी आलं पेनच घेऊन, आई आई मी पेनच चोरून आणली. आईला लेकरू म्हणते, आई कशी करते? लेकराच्या हातातली पटकन पेनच घेतली आणि दाबून ठेवली आणि पटकन जाऊन त्या बाईनं लेकराच्या गालाचा मुका घेतला. मावश्या हो, किती मूर्ख बाई ती, किती बिनबुडाचं गाडग. लेकरानं चोरी केली बाई, त्याची सपादनी केली तू. परिणाम तिथून पुढे चार दिवसांनी त्या मुलाने दुसऱ्या पोराचं दप्तरच आणलं. आई आई दुसऱ्या मुलाचं दप्तर आणले. आई कशी करते? चोरीची सपादनी दोनदा केली माईने. अहो बघता काय माझ्याकड. पुढच्या महिन्यामध्ये त्या पोरानं मास्तराचा मोबाईलच आणला.
ए कसं होईन त्या घराचं? उठल्या बसल्या लेकरावर संस्कार पाहिजेत आईचे, बापाचे संस्कार पाहिजेत. तुम्हाला सांगू मी, सात अभंग लिहिले ज्ञानोबारायांनी मदालसा नावाचे. लेकराची टाळू भरली, त्याला नाहू घातलं, त्याला सजवलं आणि पाळण्यामध्ये टाकलं. जवानीतली माय वाकून पाळण्यातल्या लेकराच्या गालावर गाल टेकवती आणि मुक्का घेते. आईचा गाल लेकराच्या गालाला चिकटल्याबरोबर तिला दरदरून पाहणं येतो. हे माय झाल्याशिवाय कळत नसतं. हे ज्ञानोबारायांनी लिहून ठेवलंय महाराज. आणि लेकराचं गोंडस रूप पाहून त्या लेकराला आई उपदेश करते.